रुपये बेरोजगारी भत्ता दिला जाणार, हे महाविकास आघाडी सरकारचं वचन आहे. जी चौथी महत्वाची गोष्ट आहे, आपण जर कुणी ऍडमिट झालं हॉस्पिटलमध्ये, कुणी ऍडमिट झालं तर पोरांच्या शिक्षणासाठी, पोरीच्या लग्नासाठी जमून ठेवलेली रक्कम हॉस्पिटलचं बिल द्यायला जाते. पाहुण्या रावळ्याला फोन करायला लागतो, बिल लई झालंय. एक तर डॉक्टरला सांगावं लागतं बिल कमी कर, नाही तर पाहुण्या रावळ्याला फोन करावा लागतोय. या सगळ्यातून उपाय निघावा यासाठी महाविकास आघाडी सरकारच्या माध्यमातून तब्बल पंचवीस लाख रुपयांचा आरोग्य विमा हा प्रत्येक कुटुंबाला मिळणार आहे. आणि पाचवी फार महत्वाची गोष्ट, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या समाजाचं म्हणणं आहे, वेगवेगळ्या समाजाची मागणी आहे आणि ही न्याय्य मागणी आहे. पण भारतीय जनता पक्ष एका समाजाला दुसऱ्या समाजाच्या विरोधात फक्त भिडवण्याचं काम करतोय. पण महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर जात निहाय जनगणना होणार आणि आरक्षणाची मर्यादा ही पन्नास टक्क्याच्या वर नेली जाणार. ही एक फार महत्वाची गोष्ट महाविकास आघाडी सरकार आल्यावर होणार. आज जवळपास महाराष्ट्रातल्या ऐंशी नव्वद मतदारसंघातून जाऊन आलोय, तेच सांगितलंय, पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण नेण्यासाठी महाविकास आघाडीने जाहीरनाम्यात सांगितलंय जात न्याय जनगणना होणार, जेणेकरून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. त्यामुळे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी करायची असेल तर महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यात आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून भावा, आपण जो हक्क मागतो हा हक्क डावलण्यासाठी महायुतीची लोक येऊन आपल्याला सांगतात नाही नाही आता एक है तो सेफ है. आता ते म्हणतात बटेंगे तो कटेंगे. पण बटेंगे तो कटेंगे म्हणणाऱ्यांना सांगू इच्छितो, बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज तिकडं गंगा यमुनेच्या भुसभुशीत मातीत उगवत असेल. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे. अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन, बारा बलुतेदार सोळा बलुतेदारांना घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी इथंच स्वराज्य निर्माण केलंय. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या अभिमानासाठी, महाराष्ट्र धर्म राखण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माननीय उद्धव साहेब ठाकरे, माननीय राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वामधलं महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी तुमचं एक बहुमोल मत तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच दिलं पाहिजे. कारण तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय राहुलजी गांधींना मत. आणि म्हणूनच आपल्याला कळकळीची विनंती करतो की अभिजित आबा पाटलांसारखा एक उमदा तरुण जो सहकाराच्या माध्यमातून, उद्योगाच्या माध्यमातून, कारखान्याच्या माध्यमातून सातत्यानं या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये अभिजित आबा आमदार म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचं थेट लक्ष हे माढा विधानसभा मतदारसंघावर असणार याची तुम्हाला खातरजमा देतो. आणि ईव्हीएम वर आपला नंबर आहे. नियतीने विजयाची खूण केली, आता फक्त तुम्ही बटन दाबा आणि माढा विधानसभा मतदारसंघामध्ये फक्त तुतारी वाजवा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
धन्य- धन्यवाद साहेब. तुमच्या आशीर्वादानं निश्चितपणानं माढा मतदारसंघाचा आवाज सदनामध्ये पोहोचेल. य- यानंतर मी विनंती करतो की संजय बाबा कोकाटे यांना की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त, सन्माननीय शाहीनाथ भाऊंना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.